आमचा लढा हा तसा वैचारिक राष्ट्रवादी काँग्रेसशीच होता, पण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने तर वरती जुळवून घेतले. पण आमदार शेळके यांची जी वागण्याची पद्धत आहे किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांना ट्रीट करण्याची जी पद्धत आहे तिच्यावरती आमचा आक्षेप आहे आणि म्हणून त्यांची जे काम करण्याची पद्धत ती आम्हाला पटत नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यापासून लांब राहतोय. आज तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या सरपंचांना दमदाटी करताय, तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी दाबण्याचं काम करता. त्या सरपंचाला फोन करून धमकावलं, तुला लावायचं का नाही, तुला एवढा पाठीशी घातलाय, ही जी काही भाषा आहे या आमदारांना शोभत नाही. अहो पाच सहा महिने झाले त्या वेरगावमध्ये भाविक येत आहेत, कचऱ्याचं ढीग लागले, तिथल्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना पगार नाही, हे आमदारांना दिसत नाही. वेरगाव ग्रामपंचायत तालुक्याच्या बाहेर आहे. आज त्या रुग्णालयामध्ये तुम्ही जाऊन बघा, पूर्ण सुविधा तिथं आहेत का, पूर्ण स्टाफ तिथं आहे का? फक्त मी केलंय ती इमारत माझी, सोय द्यायची आणि सुविधा नाही द्यायची. म्हणजे नळ द्यायचा जोडून पण नळाला पाणी येणार नसेल तर त्याचा काय फायदा आहे? तसंच रुग्णालयाचं आहे, इमारत छान छान, अरे पण त्या इमारतीत जर तुम्हाला पेशंट्स हे सांगत सगळ्या तालुक्याला फ्री उपचार देऊ, अमकं करू, फलानं करू, आहे का तिथं डॉक्टर आहे, आहे का नर्स आहे, हाऊसकीपिंगला टीम आहे, काय म्हणजे तुम्ही काय फक्त विकासाचा बागुल उभा करता?
इकडे महायुतीचा धर्म इथे या ठिकाणी पाळला जातोय. भारतीय जनता पक्षाचा आधार घेऊन आमदार सुनील शेळके महायुतीतून उमेदवारी घेतली होती त्यांनी आणि आमदारही झाले. परंतु आत्ता असं चित्र दिसतंय की तालुक्यामध्ये तालुक्याचं राजकारण जर म्हटलं तर शेळके विरुद्ध भेगडे असं काही सो दिसतंय.
ते मानत असतील तर मला माहिती नाही. आमचा लढा हा तसा वैचारिक राष्ट्रवादी काँग्रेसशीच होता, पण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने तर वरती जुळवून घेतले. पण आमदार शेळके यांची जी वागण्याची पद्धत आहे किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांना ट्रीट करण्याची जी पद्धत आहे तिच्यावरती आमचा आक्षेप आहे आणि म्हणून त्यांची जे काम करण्याची पद्धत ती आम्हाला पटत नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यापासून लांब राहतोय.
तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, आता असं चित्र झालंय की राजकारण, तालुक्याचं राजकारण म्हटलं तर सुनील शेळके हे म्हणून तसंच.
नाही, अशातला भाग नाहीये. महायुती म्हणून ते निवडून आल्यानंतर महायुतीचं सरकार आहे, ते महायुतीचे घटक आहेत, म्हणून आम्ही देखील फार त्रासदायक भूमिका न घेता, प्रत्येक वेळेला त्यांच्या विरोधात भूमिका न घेता आम्ही सुद्धा शांत राहिलोच ना. आम्ही देखील, आम्हाला देखील वरिष्ठांकडून काही सूचना झाल्या असतील, त्यामुळे आम्ही देखील त्यांना सहकार्य किंवा त्यांच्यावरती विरोधात न जाणे हीच भूमिका ठेवली. पण तुम्ही काय करताय? आज तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या सरपंचांना दमदाटी करताय, तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी दाबण्याचं काम करताय. आणि मग हे सगळं असं असेल आणि येणाऱ्या निवडणुका जर आम्हाला वेगळ्या लढायच्या असतील, असे संकेत जर असतील, तर मग आम्हाला आमचं काम केलं पाहिजे.
तर राष्ट्रवादीच्या काही कार्य कार्यकर्त्यांनी सुनील शेळके यांना पाठीशी घातले. आपण मगाशी मुद्दाम सांगितलं की सरपंचांना धमक्या दिल्या जातात, नेमकं काय प्रकरण आहे?
हो. नाही, आता असं आहे की त्या गहुंजे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक प्रलंबित आहे. आता त्याच्या संदर्भात काही कार्यकर्ते कलेक्टरकडे तक्रारीत गेले, त्याच्यामुळे तिथल्या सरपंचाने ती काही लावलेली नाही निवडणूक.
मग त्याला त्या सरपंचाला फोन करून धमकावणं, तुला लावायचं का नाही, तुला एवढा पाठीशी घातलाय, ही जी काही भाषा आहे ही आमदारांना शोभत नाही. आणि त्याच्यामुळं या अशाच पद्धतीने तुम्हाला सांगतो, वेरगाव ग्रामपंचायत, म्हणजे वेरगावला एकविरा देवीचं मोठं ठाणं आहे, सगळ्या महाराष्ट्रातून त्या ठिकाणी लोक भाविक येत आहेत. आज त्या ठिकाणच्या सरपंच पदाचा विषय तसा पेंडिंग आहे. सात सदस्य एका बाजूला आहेत, दोन सदस्य दुसऱ्या बाजूला आहेत. काय निर्णय झाला? गुप्त मतदान पद्धतीने मतदान त्या ठिकाणी घेतलं, कशा पेट्या बाहेर गेल्या, त्या पुन्हा आतमध्ये आल्या, वेगळं चित्र तयार झालं. सात जण म्हणतात आम्ही एका बाजूला आहोत, दोन जण एका बाजूला आहेत. याच्या संदर्भात कलेक्टरकडे तक्रार चालू आहे. आज चार महिने त्या ठिकाणी पालकमंत्र्यांचं वजन वापरून ती तार खालांबवायच्या, मग तिथं कामकाज. अहो पाच सहा महिने झाले त्या वेरगावमध्ये भाविक येत आहेत, कचऱ्याचं ढीग लागलेत, तिथल्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना पगार नाहीत. हे आमदारांना दिसत नाही वेरगाव ग्रामपंचायत तालुक्याच्या बाहेर. हे असे जे काही जाणीवपूर्वक खेळ करण्याचा विषय चाललाय ना, त्याच्या मागचं मुख्य कारण मी नंतर तुम्हाला कधीतरी सांगेन. पण हे अशा पद्धतीचं कुटील राजकारण किंवा कुटील डाव जे चाललेत ना, हे आम्हाला आवडत नाही.
आता कानेक ग्रामपंचायत हद्दीतलं जे पुणे उपजिल्हा रुग्णालय जे आहे हे ट्रामा केअर उपजिल्हा रुग्ण म्हणून ओळखलं जातं हॉस्पिटल, परंतु त्या हॉस्पिटलमध्ये बऱ्याचशा सुविधा दिल्या जात नाही आहेत. नेमकं काय याच्यावरती काय म्हणणार आपण?
तुम्हाला माहिती आहे, काने रुग्णालय हे उपजिल्हा उपजिल्हा रुग्णालय आहे.
पुरेसा स्टाफ त्या ठिकाणी.
उपजिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी मागच्या वेळेला त्याचं उद्घाटन निवडणुकीला फायदा व्हावा म्हणून घाई घाई गडबडीत उरकून घेतलं. अजितदादांना आणलं, फीत कापली. किती महिने गेले हो त्याच्यानंतर, किती महिने गेले? आज त्या रुग्णालयामध्ये तुम्ही जाऊन बघा, पूर्ण सुविधा तिथं आहेत का? पूर्ण स्टाफ तिथं आहे का? फक्त मी केलंय ती इमारत माझी, सोय द्यायची आणि सुविधा नाही द्यायच्या. म्हणजे नळ द्यायचा जोडून, पण नळाला पाणी येणार नसेल तर त्याचा काय फायदा आहे? सोयी सुविधाचा काय विषय? मग तसंच रुग्णालयाचं आहे, इमारत छान छान, अरे पण त्या इमारतीत जर तुम्हाला पेशंट्स हे सांगत सगळ्या तालुक्याला फ्री उपचार देऊ, अमकं करू, फलानं करू, आहे का तिथं डॉक्टर आहे, आहे का नर्स आहे, हाऊसकीपिंगला टीम आहे? काही नाहीये. आत्ता तिथं डायलिसिसची दोन तीन युनिट कुणीतरी लावली आणि त्याच्यावरती डायलिसिसचं काम चालू आहे, अशी माझी माहिती आहे. मला मी जर चुकत असेल तर दुरुस्त करा. काय केले त्याचं काय? म्हणजे तुम्ही काय फक्त विकासाचं बागुल उभा करता? जी विकास अहो दोन पाच लाखाचा कुठंतरी सिमेंट कॉन्क्रीटचा रोड तुम्ही करणार, त्याच्यावरती तुमच्या नावाचा मोठा कामापेक्षा मोठा बोर्ड लावणार आणि लोकांना दाखवणार की किती का कार्य सम्राट आमदार पगारी ठेवलेत, ते सोशल मीडियावरती टाकणार. तुम्ही एक पोस्ट करू द्या, जनसंवाद केला, त्याच्या खाली फक्त कमेंट वाचा, तीस तीस मंडळी दिसतील आणि प्रत्येक तीन कमेंट नंतर चौथी कमेंट तीच असते, कार्यसम्राट, दमदार, शानदार. सगळं ठरवून एक बागुलबुवा उभा करण्याचं काम विकासाचं चाललेलं आहे. आज तालुक्यातली काय परिस्थिती हो? खरं म्हणजे मला आज या विषयात तुम्ही आता अचानकपणे प्रश्न केलाय, पण आपला हा जो टोल नाका आहे, काय आहे टोल नाक्यावरती ट्रॅफिकचं काय परिस्थिती हो? तास तासभर माणूस जाऊ शकत नाही. आज इतकी अवघड परिस्थिती झाली. आज या तळेगाव चाकण रोडची काय परिस्थिती आहे? हेच आमदार बाळा भेगडे असताना तुम्ही यांच्या नावानेच खापर फोडली ना त्यावेळेला की आमदार बाळा भेगडेंनी काम नाही केलं, काम नाही केलं, त्याच्यावरती मते मिळवली. मग सहा वर्षात हा प्रश्न तुमच्याकडून का सुटला नाही? याचं उत्तर देणार आहे का नाही? उड्डाण पूल बाळा भेगडेंच्या नावाने कामशेत उड्डाण पुलावरून तिकडे ओरडताय तुम्ही. त्या उड्डाण पूल अमकं झाला, फलाट झाला, पण तो किमान आता तिकडे वापरात तरी आलाय. आज तालुक्यामध्ये सेंट्रल चौक देहूरोड, सोमाटण्या फाटाच्या त्या ठिकाणी उड्डाण पूल पाहिजे, लिंब फाट्यावरती पाहिजे, या ठिकाणी वडगाव फाट्यावरती पाहिजे, तो चौक मोठा झालाय, जांभूळ फाट्यावरती पाहिजे, त्या ठिकाणी आहे एक उड्डाण पुलाचा प्रस्ताव दिलाय की बाबा इथली ट्रॅफिक कमी करण्याकरता, इथली संख्या कमी कर. अहो मृत पडतायत माणसं, ऍक्सिडेंट होत आहेत, कामाला जायला, व्यवसायाला, सगळ्या बाबतीत उशीर होतोय. काय केलं तुम्ही? टोल नाक्याच्या संदर्भातला प्रश्न आहे. लोक ओरडतायत, स्थानिकांकडून टोल घेतला जातोय. किशोर भाऊ आवारे यांनी ज्या वेळेला आंदोलन केलं त्यावेळेला सर्व पक्षीय कार्यकर्ते सामील झाले, फक्त युगो आमदार सुनील शेळके त्या उपोषणाच्या विषयात किंवा त्या आंदोलनात आले नाही का? तुमच्या तालुक्याचा प्रश्न आहे, तुम्ही त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहे. मग नंतर किशोर भाऊंची दुर्दैवाने त्यांचं निधन झालं. मग त्याच्यानंतर तुम्ही आत्ता या आत्ता झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला. असे प्रश्न उपस्थित करणारे काही चमकू आमदार असतात, त्यापैकी एक आहे. ह्यांनी प्रश्न उपस्थित केला की आमच्या सोमाटण्या फाटीचा त्या एवढा अंतर बसत नाही, तो टोल नाका बेकायदेशीर आहे. यांनी प्रश्न विचारला. हा प्रश्न एम एस आर डी सीला विचारला. एम एस आर डी सीचे मिनिस्टर होते एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री. उत्तर दिले दादा भुसेंनी.
दादा.
त्यांनी सांगितलं की नाही, तर टोल नाका तर पूर्वीचाच असल्यामुळं. अरे पण तुमचं ज्या वेळेला त्याचं आता अमेंडमेंट झाली त्या कायद्याची किंवा त्या कराराची, त्यावेळेला हे साठ किलोमीटरचं अंतर नव्हतं. तुम्ही तो उपप्रश्न विचारला नाही विचारला. तुम्ही फक्त प्रश्न विचारल्याचं तालुक्यात व्हायरल करून टाकलं सगळीकडे. सुनील शेळकेंनी बघा कसा प्रश्न हाताळला, उच उचलला. प्रश्न उचलणं आणि प्रश्नाची सोडवणूक करणं याच्यात फरक आहे. प्रश्न जर उचलला तर त्याचं उत्तर आलं पाहिजे, प्रश्न उचलला तर त्याचं सोल्युशन निघालं पाहिजे. पण केवळ प्रश्न उपस्थित करणे म्हणजे जर विकास कुणी समजत असेल तर त्यांचं त्यांना लकला. असे अनेक प्रश्न आहेत, मी आज हे घेणार नाही, पण आम्हाला अनेक या विकासाची पोल खोलच करायची, पंचनामाच करायचा विकासाचा, आणि लवकरच तो केला जाईल.